नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण जी एस टी दरात मोठा बदल, सरकार साठ टक्केपर्यंत करवाढीच्या तयारीत याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये जी एस टी दरात मोठा बदल, सरकार साठ टक्क्यांपर्यंत करवाढीच्या तयारीत. एप्रिल दोन हजार सव्वीस पासून कंपनसेशन सेस बंद, सामान्य जनतेवर परिणाम होण्याची शक्यता. जी एस टी प्रणालीत लवकरच मोठा बदल होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारकडून जी एस टी दरात वाढ करण्याचा विचार सुरू असून सध्याच्या कमाल चाळीस टक्केच्या मर्यादेला ओलांडून साठ टक्केपर्यंत कर लावण्याचा प्रस्ताव चर्चेत आहे. एप्रिल दोन हजार सव्वीस पासून राज्यांना दिली जाणारी कंपनसेशन सेस बंद होणार असल्याने हा बदल अत्यावश्यक ठरू शकतो. कंपनसेशन सेस का बंद होत आहेत? जी एस टी प्रणाली एक जुलै दोन हजार सतरा पासून देशभर लागू झाली. त्यावेळी राज्यांना महसुलाचे नुकसान होऊ नये म्हणून केंद्र सरकारने कंपनसेशन सेस लागू केला. हा सेस तंबाखू, लक्झरी वस्तू, एस यू व्ही, शीतपेये यांसारख्या निवडक वस्तूंवर अतिरिक्त कर स्वरूपात आकारला जातो. हा सेस मार्च दोन हजार सव्वीस नंतर बंद केला जाणार आहे. त्यामुळे सरकारला पर्यायी उत्पन्नाची आवश्यकता भासू शकते. यासाठीच जी एस टी दर वाढवण्याचा विचार सुरू आहे. सध्या जी एस टीचे दर काय आहेत? भारतात सध्या चार प्रमुख जी एस टी स्लॅब आहेत. एक पाच टक्के, दोन बारा टक्के, तीन अठरा टक्के, चार अठ्ठावीस टक्के. काही अत्यावश्यक वस्तूंवर झिरो टक्के जी एस टी आहे, तर सोने आणि मौल्यवान धातूंवर खास दर लागू होतो. सी जी एस टी आणि एस जी एस टी मिळून सरकार चाळीस टक्क्यांपर्यंत जी एस टी लावू शकते, पण अद्याप असा दर प्रत्यक्षात लागू करण्यात आलेला नाही. आता या मर्यादेत बदल करून साठ टक्क्यांपर्यंत जी एस टी दर लावण्याची तयारी असल्याचे संकेत आहेत. कंपनसेशन सेस कोणत्या वस्तूंवर लागू आहे? एस यू व्ही गाड्या बावीस टक्के सेस, शीतपेय बारा टक्के सेस, तंबाखू उत्पादने सिगारेट्स पंचावन्न ते साठ टक्के एकूण करभार. काही वस्तूंवर सेस किमतीच्या आधारावर तर काही वस्तूंवर प्रमाणानुसार आकारला जातो. येत्या बैठकीत होणार अंतिम निर्णय. जी एस टी काउन्सिलची बैठक पावसाळी अधिवेशनापूर्वी होण्याची शक्यता आहे. या बैठकीत कंपनसेशन सेस जी एस टी दरात समाविष्ट करणे आणि कमाल दर साठ टक्क्यांपर्यंत वाढवणे यावर अंतिम निर्णय होऊ शकतो. यासाठी केंद्र सरकारला कायद्यात बदल करावा लागेल. सामान्य जनतेवर काय परिणाम होणार? जर जी एस टी दर वाढले तर तंबाखू, लक्झरी वस्तू, एस यू व्ही, शीतपेय यांसारख्या वस्तू अधिक महाग होतील. सामान्य ग्राहकांना याचा अप्रत्यक्ष फटका बसण्याची शक्यता आहे, हे लक्षात ठेवा. सध्या हा प्रस्ताव केवळ चर्चेच्या स्तरावर आहे. अंतिम निर्णय जी एस टी काउन्सिलच्या बैठकीनंतरच घेतला जाईल. मात्र मंजुरी मिळाल्यास भारतातील जी एस टी कररचनेत मोठा ऐतिहासिक बदल घडवून येऊ शकतो. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.